Hello, good morning guys, welcome back to our YouTube channel. आज आहे आमच्या घरी सत्यनारायणची महापूजा आणि गणपती बाप्पांची असल्यामुळे आज आहे दिवस तिसरा. तर चला मग आज दिवसाची सुरुवात कशी होती ते तुम्हाला मी दाखवते आणि सगळं काही तुम्हाला दाखवते. तर ब्लॉग बघताय ना, बघतच राहा आणि खूप सारं एन्जॉय करा आणि माझ्या फॅमिलीला खूप सारं तुमचं प्रेम द्या आणि खूप सारं तुमचा सपोर्ट राहू द्या. तर मस्त अशा सुंदर अशा वातावरणासोबत तुमची सकाळ.
चला तर मग आपण इथे घेऊयात सकाळी सकाळी आपल्या घरातल्या मंदिराचं दर्शन देवांचं. छान असं मस्त देवांचं दर्शन घेऊन झाले आणि पूजा ऑलरेडी झालीच होती, त्यामुळे दर्शन घेतलं. आणि बघू शकता तुम्ही देवाऱ्यातले देव आणि छान अशी पूजा झाल्यावर देव पण किती प्रसन्न वाटतात. तिथून पुढे गेले किचनमध्ये. किचनमध्ये गेल्यानंतर इकडे ह्यांचा किचनमध्ये चालूच होतं, कारण आज होती पूजा, पूजामध्ये जेवणाची तयारी चालूच होती. जे ते सकाळी उठून चहाची, कोणी स्वयंपाकाची, कोणाची कुठली कुठली गडबड चालूच होती. आणि त्यानंतर इकडे घेतला होता आम्ही शाकभाजीचा मेनू होता. मस्त मेथीची भाजी, मुलांना भाजी चपाती गवारी वगैरे असं काहीतरी करणार होतो. आणि शाकभाजी, वरण भात, मस्त स्वीट्स वगैरे असं जिलेबी वगैरे असा काही मेनू होता. आणि ती गडबड सगळी धावपळ चालू होती आणि सगळे एकत्र म्हटल्यावरती खूप सारी गडबड गोंधळ होतच असतो. सत्यनारायणची पूजा म्हटल्यानंतर सगळेच जण पाया पडण्यासाठी येतात आणि जेवण करण्यासाठी आमच्याकडे येतात गणपतीच्या दिवशी. त्यामुळे खूप सारा मोठा स्वयंपाक करायचा असतो. दोघीजणी किचनमध्ये, दोघीजणी इकडे पूजाची तयारी करत होत्या, जेणेकरून की ब्राह्मण तात्या आले की लगेच पूजेवरती बसण्यासाठी. आणि इतकं छान असं डेकोरेशन ब्राह्मण तात्या पण करणार नसतील असं आम्ही डेकोरेशन यांनी दोघींनी मिळून केलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी पूजेची मांडणी आणि तयारी करून ठेवलेली होती की जसे करून का तात्या आले आणि मंत्र म्हटलं आणि पूजा लगेच होणारच होती. अशा पद्धतीने यांनी छान अशी तयारी केली होती मस्तपैकी. आणि दिसायला पण इतकं छान वाटत होतं की तुम्ही बघू शकता पुढे फुलांची मांडणी, फळं वगैरे, दुर्वा, तुळशीची पानं वगैरे सगळं एकत्र करून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे दादा वगैरे पण, दादा म्हणजे सासरे आहेत मोठे, ते आंब्याची टाळी वगैरे सगळ्या काही गोष्टी आम्हाला आणून देतात, जसे सांगू तसं सगळ्या गोष्टी करत राहतात आणि म्हणजे आणून देतात प्रत्येक गोष्ट. त्यामुळे आमची पण सोय वगैरे व्यवस्थित होते की पटापट सगळी कामं केली जातात. आणि किलबिल मुलांची किलबिल काय अजून उठली नव्हती, त्यामुळे सकाळ सकाळचा हा व्हिडिओ असल्यामुळे खूप सारी आमची गडबड चालू होती. कारण सगळी कामं वेळेवर झाली तर आम्हालाही तेवढंच म्हणजे रिकामा वेळ भेटला पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्या म्हणजे एवढी मोठी फॅमिली असल्यानंतर आणि त्यामध्ये सगळी काही पूजा म्हणा किंवा घरातली स्वयंपाक वगैरे म्हणा, त्यामधून वेळ काढणं खूप मुश्किल असतं. पण तरीसुद्धा आम्ही सगळ्याजणी पटापट करून सगळं त्यातल्या त्यात वेळ काढत असतो आणि आम्हाला देत असतो स्वतःला. तर अशा प्रकारे इकडे छान असं डेकोरेशन चालूच आहे आणि इकडे भाऊंची चालली होती पूजा, मस्तपैकी देवरातली पूजा त्यांनी करून घेतली. आणि त्यानंतर इकडे किचनमध्ये मी आल्यानंतर वहिनींचा चाललं होतं, शाक भाजी टाकली होती. तुम्ही बघू शकता भाजीवरती तर्री काय वेगळी चालली होती आणि भाजी खूप छान आणि टेस्टी झाली होती खरं सांगायला गेलं तर.
आणि इकडे मस्त सगळ्या स्वयंपाकाची तयारी लुडबुड चालूच होती. मस्त स्वयंपाक केल्यानंतर भाजीचा वास पण खूप सुंदर येत होता. आणि इकडे मस्तपैकी छोटे सासरे माझे, म्हणजे माझे सासरे इकडनं काहीतरी घेऊन येत होते आणि त्यानंतर रांगोळी चालू होती. त्यामुळे मी पण थोडासा रांगोळीला हातभार लावला की जेणेकरून थोडंसं थोडंसं काम सगळीकडे चालू होतं त्यामुळे. आणि त्याच्यानंतर छान अशी रांगोळी पण आम्ही काढून घेतली तर पूजेभोवती, परत घराच्या दरवाजामध्ये वगैरे. आणि खूपच सकाळचं प्रसन्न वातावरण असल्यामुळे कामं पण खूप छान अशी होतात आणि काय विचारूच नका. बघू शकता तुम्ही इथे रांगोळी किती छान अशा पद्धतीने काढलेली आहे आणि दिसायला पण खूप अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि त्यानंतर तात्या आले, पूजा चालू झाली. त्यामुळे आम्ही सगळे स्वयंपाकामध्ये बिझी होतो. त्याच्यानंतर पूजा चालूच झाली आणि पूजा चालू झाल्यानंतर तुम्ही पुढे बघू शकता किती छान आणि प्रसन्न वातावरण होतं घरामध्ये.
सत्यनारायण महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
बटाटे लगेच
त्यानंतर पूर्वी रक्षावरती एक
त्यानंतर दुपारी आल्या होत्या माझ्या नंदा घरी सत्यनारायण महापूजा आणि गणपती बाप्पांच्या पाया पडण्यासाठी आल्या होत्या. त्यामुळे छान असं त्यांच्याशी गप्पा गोष्टी झाल्यानंतर त्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. आणि मस्त शाकभाजी होती जेवणामध्ये, तर जेवण अगदी अगदी उत्कृष्ट होतं आणि छान टेस्ट झाली होती भाजीची. खूप दिवसानंतर आम्ही शाकभाजी खाल्ली असेल असं म्हणाल तरी चालेल. आणि त्यानंतर जेवण झालं, खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी निघाल्या, कारण त्यांनाही त्यांच्याही घरी गौरी गणपती होते आणि पूजा वगैरे होती, त्यामुळे त्यांनीही निघायची घाई केली. त्यानंतर आमचं होतं संध्याकाळी पूजा, सत्यनारायण पूजा म्हटल्यानंतर भजनाचा कार्यक्रम, भजनाची सगळी. तिथून पुढे आम्ही निघालो होतो ज्यांच्या ज्यांच्या घरी सत्यनारायण महापूजा झालेली आहे त्यांच्या घरात सत्यनारायणच्या पाया पडायला. आणि तिथून पुढे बघू शकता वातावरण, हे आहे नाण्यांचं डेकोरेशन, जेणेकरून ज्यांच्या घरी आम्ही पाया पडायला गेलो होतो. तिथून घरी आल्यानंतर भजन हे चालूच होतं.
सत्यनारायण पूजे गणपतीचे नाही का ते शॉर्ट करतो.
गावरान खिलारी का गावरान?
नाही, गावरान गावरान खिलारी घ्यायची.
दांडे घ्यायचे का? म्हणजे बैल का प्रॉपर आपल्या इथं?
महाराज हा.
म्हणजे प्रॉपर घ्यायचे का खिलार, म्हणजे असं नवीन दांडे?
नवीन दोन जाती ते चार जाती.
जेवढे कोणी भजनकरी मंडळी आले होते त्यांना मस्त गरमागरम जेवण वाढू देत होतं. एकीकडे भाकरी चालूच होत्या गरमागरम, दुसरीकडे जेवण वाढणं चालू होतं, जेणेकरून सगळे भजनी मंडळी जेवण जेवण करून गेले होते. आणि छान असं जेवणाचा सगळ्यांनी आस्वाद घेतल्यानंतर, सगळ्यांना जेवण वाढू केल्यानंतर आम्ही सगळ्या घरातल्यांनाही जेवण वाढू दिलं आणि छान पिल्लांना विल्लांना सगळे घरातले जेवण झाल्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं. तर असा काहीसा सत्यनारायण महापूजेचा दिवस गेलेला आमचा, खूप गडबडीत आणि खूप घाईमध्ये. आणि सध्याचे जे काही गौरी गणपतीचे दिवस आहेत ते आमचे सगळे गडबडीतच घाईतच चाललेले, त्यामुळे ब्लॉग जरा लेट आहे, त्यामुळे जरा काळजी करू नका. Skip watching, stay for next blog.